महाराष्ट्र दिनाच्या दिवशीच एक आनंदाची बातमी मिळालेली आहे, ती म्हणजे बदलापूरच्या व्हिजन फ्रेंड saquib gore या सामाजिक संस्थेनं तयार केलेला तेहतीस रुपयातला देवाभाऊ चष्मा हा जगातला सगळ्यात स्वस्त चष्मा ठरलेला आहे. I A B P अर्थात जागतिक अंधत्व निवारण संस्थेनं तीन दिवसीय शिखर परिषदेचं आयोजन नेपाळच्या काठमांडूमध्ये केलेलं होतं आणि त्या ठिकाणीच त्यावर शिक्कामोर्तब झालेलं आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी स्वतः saquib gore आहेत. साकिबजी, एकशे चाळीस देशांमध्ये, अमेरिकेसह एकशे चाळीस देशांमध्ये हा जगातला सगळ्यात स्वस्त चष्मा जाणार आहे. या ठिकाणी शिक्कामोर्तब झाला आहे. काय पहिली प्रतिक्रिया आहे आणि काय उद्देश आहे यामागचा?
शतक तेराशेमध्ये चष्म्याचा जन्म झाला आणि अद्यापही एक पॉईंट एक बिलियन लोकांपर्यंत चष्मा पोचणं बाकी आहे. ते लोक वंचित आहेत. त्याचा मुख्य कारण म्हणजे किंमत. आणि डब्ल्यू एच ओ आणि I P बीनी असा निर्देश केला होता की चष्म्याच्या किमती पडल्या पाहिजेत. त्या अनुषंगाने आम्ही विचार केला का चौतीस वर्षाचा पूर्ण अनुभव पणाला लावला आणि देवाभाऊच्या नावाने एक चष्मा भारतीय बनावटीचा निर्मित केला, देवाभाऊ. आणि तो चष्मा ह्या समिटमध्ये प्रख्यात झाला. प्रत्येक ठिकाणी ह्याच चष्म्याची लोकं बोलणी करत होते आणि इथे एकशे चाळीस देशांचे प्रतिनिधी आलेत, एकशे वीस देशांचे प्रतिनिधी आलेत. त्यापैकी जितके संस्था होते ते प्रत्येक संस्था इथे आले आणि काठमांडूमध्ये जे अदर्स हॉस्पिटल आहेत त्यांनाही माहीत पडला, तेही आले आणि प्रत्येकाने एक एक सिम्पल सॅम्पल नेला, जेणेकरून त्यांना असा वाटला का जो चष आज जी गरज होती स्वस्त चष्म्याची, ती ईश्वराच्या कृपेने आज महाराष्ट्र दिन असताना ईश्वराने माझ्या करवी आज महाराष्ट्राचा झेंडा, भारताचा झेंडा उभ्या देशावर देवाभाऊ चष्म्याच्या रूपाने फडकवला. ही ईश्वराची आमच्यावर अमाप कृपा, अमाप कृपा आहे.
नक्कीच खूप खूप धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर एकंदरीतच एक जगातला सगळ्यात स्वस्त चष्मा जो आहे तो बदलापूरच्या संस्थेनं तयार केला आहे आणि तो आता अमेरिकेसह एकशे चाळीस देशांमध्ये पोहोचणार आहे. महाराष्ट्रासाठी ही नक्कीच अभिमानाची बाब आहे. Mayuresh Kadav, Saam T V news, Kathmandu, Nepal.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.